तर आहे मित्रांनो, आजचा व्लॉग मी चालू केलेला आहे आणि आज आपल्या आहे घराची पूजा. आणि चला मग बघूया. तर मित्रांनो, इथं आमचे आता देव बसवणार आहेत, जे तिकडं नेले होते ते. आणि हे आहेत आमचे गुरुजी.
काय रे?
तुम्ही व्हिडिओमध्ये येणार आहेत.
काय म्हणतो?
हो, नमस्कार करा.
नमस्कार.
चला मित्रांनो, आता पूजा चालू झालेली आहे आणि तुम्ही बघितलंच असाल. आणि मग आता काय नाही, आजचं आपलं घर बघा, व्हिडिओ टाकतो परत एकदा. आता लाईट वगैरे लावले, मस्त दिसतं एकदम. हे बघा, आता लाईट वगैरे बटणं वगैरे तर वरचं दाखवतो तुम्हाला व्ह्यू कसं आहे. आता आता फुल सॉलिड दिसतं अजून. एक मिनिट, मी जरा दुसरा कॅमेरा ऑन करून दाखवतो तुम्हाला. थांबा. मित्रांनो, सकाळी तरी अजून दिसत नाही उजेड, तरी तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, मस्त लाईटिंग वगैरे. रात्री अजून एकदा दाखवेल परत, तेव्हा बघा.
झालं, थांबा. आता मी जय जय चला. थोडं कमी करा, कमी करा. हा, हळद कुंकू आहे. तृप्त होऊ असं अग्नीची प्रार्थना करा. हे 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 सर्व नमस्ते. बलवर्धन
तर मित्रांनो, तुम्ही बाबांना तर पाहिलंच असेल, बऱ्याच व्हिडिओमध्ये आहेत ते माझ्यासोबत आणि ते सुद्धा आज व्हिडिओमध्ये आलेत.
पुराणोक्त फलप्राप्त्यर्थम श्री परमेश्वर प्रीत्यर्थम. हा, तुमचं गोत्र कुठलं आहे?
गोत्र काय? बाकी काय बोलतो?
काय ना, पूजा एक नंबर चालू आहे. घर बाकी झकास वाटलाय.
हा,
तर तुम्ही सिनेमॅटिक व्हिडिओ तर बघितलेच असाल.
आणि व्हिडिओला लवकरात लवकर
लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि यो काय करतोय?
आणि कोण?
यो श्रेयस. चला श्रेयस.
तर हा आपला भाऊ आहे, बाकी हा कल्याणमध्ये असतो, तुम्हाला माहिती द्या. आणि हा आपला छोटा दुसरा भाऊ. मित्रांनो, तुम्हाला परत एकदा घराचा टूर देतो मी. एंट्री बघा कशी आहे, आजची एंट्री अशी आहे. आणि इकडे चालू आहे पूजा.
शांती शांती शांती. आसनस्थानी वस्त्र घालतो ना तुला? वस्त्र आहे ना?
मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये नव्हतं, आता हे नवीन बसवलंय. पाणी वगैरे चालू झालंय आता, मागे पाणी चालू नव्हतं. आणि हे सगळं आता मस्त लाईट वगैरे लावलंय, चालू झालंय. इथं पण लाईट वगैरे लावून झालंय. मस्त वाटतंय आता घर एकदम लाईट आल्यामुळे. आणि घर मस्त एकदम बघा तुम्ही, शिड्या वगैरे आता लाईटमुळे. अजून इथं महाराजांचा फोटो येणार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा, त्या लाईटीच्या खाली. आणि इथं वर काच आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला मेन दाखवायचं राहिला म्हणजे आपला निसर्ग कोकणातला पावसाळ्यातला. आता लवकरच गणपती येतील आणि हा निसर्ग अजून फुललेला दिसेल. बघा किती छान दिसतोय आमचा कोकण, खेड, डोंगर. आता आता मित्रांनो मी दुसऱ्या बाल्कनीत आलो आणि इथून व्ह्यू बघा, इथून पण मस्त वाटतं एकदम. आणि मित्रांनो, कोकणात पाऊस खूप आहे, खूपच कहर केलाय, नदी वगैरे सगळे भरलेत. मित्रांनो, जर पॉसिबल झालं तर आपण नदीवर जाऊया, बघूया, पण पॉसिबल झालं तरच. चला, व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिल्या जसं व्हिडिओला तुम्ही सपोर्ट केला तसं त्या व्हिडिओला पण सपोर्ट करा. खूप पुढे व्ह्यूज चांगले वाढवा, खूप शेअर करा. आणि पहिल्या व्हिडिओला एवढा तुम्ही मला सपोर्ट दिला, दाखवला, याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाबा, बाकी तुम्ही काय बोलताय? कोकणात पाऊस कसा आहे जरा सांगा आपल्या बघणाऱ्यांना.
पाऊस अतिवृष्टी झाली, अतिवृष्टी सांग.
अतिवृष्टी झाली आहे का?
हां, अति पाऊस पडतो.
आणि आपली नदी भरली आहे का संपूर्ण?
फुल चालले, फुल चालले
मग आपलं जायचं का बघायला?
पुलाला पाणी मिटलं.
बघायला कधी जायचं? एक राऊंड मारून येऊ ना.
समज समज आता
आत्ता नको, नंतर तुम्ही बोला ना तसं पण नक्की, कारण की आपल्याला जे आपला जो मागचा व्हिडिओ आहे तो आठ हजार लोकांनी बघितलेला आहे, तर हा पण लोक भरपूर बघतील, म्हणून आपले जे बघणार आहे त्यांना दाखवून द्या आपल्या नदी.
नंतर हे झालं ना, हे झालं ना का आपण. हो, चालेल.
चालेल, तर आपण नक्कीच यांच्याबरोबर नदीवर जाऊया, संध्याकाळी बघूया. आता हे बोललेत तर हे नक्कीच जाऊया आपण. चला.
तर मित्रांनो, घराचा दरवाजा नव्हता बसवलेला, तो आता बसवायला घेतला आहे. दरवाजा बसवायला येणार ते तर आले नाही, मग दुसऱ्यांना बोलवायला लागला.
आमचा टफी बघा, टफी टफी बिचारा रे बाहेर यायलासाठी बघतोय. बाहेर यायचंय तुला, बाहेर यायचंय टफी, बाहेर यायचंय. ये ये तू बाहेर ये, थांब ना, तुला थोड्या वेळाने काढतो बाहेर. ये टफी.
टफी आहे, टफी आहे. मित्रांनो, हा टफी आहे याचं नाव. हा आमच्या घरातला डॉग आहे, सर्वांचा लाडका टफी. खूप क्यूट आहे हा. बघा, इनोसंट आहे एकदम, कसा बघतोय. टफी ये, ये बोललो की लगेच येतो यो. मित्रांनो, ही लाईट बघा तुम्ही, एकदम मस्त वाटते. काय लुक वाटतो एकदम, स्टुडिओ सारखं वाटतं एकदम भारी. हा, एक नंबर. ह्यांनी लावली ही लाईट, आसिफ भाईंनी. खूप मस्त वाटते, thank you.
कशी दिसते?
मस्त एकदम. तुम्ही लावली म्हणजे छानच दिसणार. तर मित्रांनो, आता वरचं इथं मंदिरामध्ये आमच्या हे बघा, पाहू शकता तुम्ही, झुंबर लावलेला आहे आणि इथं साऊंड आहे याच्यामध्ये, या झुंबरमध्ये आवाज येत असा. चला, आणि मंदिर वगैरे आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो हा या दुसरा दिवस आणि बाबा बोलले होते आपल्याला की नदीवर नेणार आहे, पण काय आम्हाला जमलं नाही. आता पूर्ण वातावरण, पाऊस वगैरे गेलेला आहे, एकदम मस्त हिरवं झालेलं आहे. पाऊस एकदम शांत झालेला आहे, भरपूर टाइम झाला. आता जाईल पाऊस, गणपती येणार आहेत म्हणून. बाबा, बाकी काय बोलता तुम्ही?
काय बोलू, खाऊन पिऊन मजेत.
हा ना,
काहीतरी करतोय.
चालेल, गणपती झाल्यावर आपण नदीवर जाऊया.
चालेल, नक्की नक्की.
हम्म. आता काय जमलं नाही. आता पाणी पण थोडं, गणपतीत तर जायलाच लागेल आपल्या नदीवर विसर्जनाला, तेव्हा दाखवूया आपण.
विसर्जनला वगैरे का जावं लागतं.
हम्म. गावात शांतता आहे बाकी.
बस. कितवीला आहेस तू?
मी पंधरावीला आहे.
बरं आहे, बरं आहे. कुठला क्लास घेत आहेस का?
तर मित्रांनो, हा आहे तिसरा दिवस व्लॉगचा आणि आता मी चाललो आहे घरी, म्हणजे कल्याणला चाललो आहे. आणि जागा वगैरे भेटली बसायला मस्त एकदम. गाडी पूर्ण खाली आहे आणि येताना पूर्ण भरेल पण आता गणपतीमध्ये. हे बघा तुम्ही, पूर्ण गाडी खाली खाली आहे, बसायला जागा भेटली. चला मग.
तर मित्रांनो, त्या काकांनी समोसे आणले होते गरम गरम विकण्यासाठी, तर मग बोललो मस्त वास येतोय तर खाऊन घेऊया. तर एकदम टेस्ट वगैरे मस्त होती. ब्लॉग बनवले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.